हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही फिल्टर घेतलंय, दोन तीन दिवस झाले. हे ना एल एक्स वन कंपनीचं आहे आणि एकदम छान आहे. साडेआठमध्ये आम्हाला पूर्ण त्यांनी फिटिंग वगैरे करून बसलं आहे ते. तर खूप दिवसापासून पाणी खराब येत होतं, चाललं होतं घ्यायचं घ्यायचं, पण काही मुहूर्त निघत नव्हता. आता फायनली घेतलंय ते आणि बघूयात म्हटलं कसं फरक पडतोय का नाही. तसं पण बऱ्याच दिवसापासून तब्येत खराब होत होत्या, आता बऱ्यापैकी फरक पडत असं वाटतंय. तर आज असं झालंय ना की भैयाला घरी जायचंय आणि आता तो म्हटला की पंधरा वीस मिनिटात मी येतोय. मग पंधरा वीस मिनिटामध्ये काही काहीतरी स्वयंपाक करावं म्हटलं त्याला खायला, कारण की त्याला घरी जायला पण बरंचसं लेट होऊन जाईल. तर काय करावं तोच विचार चालू आहे. पहिल्यांदा चाललं होतं की मॅगी करावी, पण नंतर म्हटलं मॅगी नको, आपण बेसन पिठाची पोळी करूया. माझी एक कॉलेजची मैत्रीण होती, ती कंटिन्यू टिफिनला घेऊन यायची, इतकी छान बनवायची ना, म्हणजे तिचे पप्पा तिला बनवून द्यायचे. तर म्हटलं चला तीच रेसिपी ट्राय करूया आणि ती बनवूयात, म्हणजे मग सगळेच खातील. तर चला आता पटपट स्वयंपाकाला सुरुवात करते, नाही तर तो येऊन बसायचा आणि मग माझं काहीच होणार नाही. तर चला तुम्हाला पण दाखवते रेसिपी कशी बनवतात आणि कशी टेस्टी लागते ते पण सांगते. स्टे ट्यून. यावेळेसचे आमचे कांदे एवढे असे तिखट आहेत ना, इतकं रडायला लावतात. असं म्हणतात की शेतकऱ्याला जर कांद्याने रडवलं तर कांद्याचे भरपूर पैसे होतात. आता ह्या वर्षी पैसे होतात का नाही ते माहीत नाही, पण कांदे रडू भरपूर राहिलेत. तर कांदा कट करून झालाय, तुम्हाला सांगते मी काय काय घालतात त्या बेसन पिठाच्या पोळीमध्ये. स्वयंपाकाचं जर ठरलेलं असलं ना की आज आपल्याला काय बनवायचं आहे तर मग स्वयंपाक करायला सोपा जातो. पण आज अचानक ठरलं की बेसन पिठाची पोळी करायची आणि माझ्याकडे बेसन काही चाळलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं आधी आपण थोडंसं बेसन चाळून घेऊया. तसं तर डीमार्टचं बेसन चांगलं असतं, नाही चाळलं तरी पण जमतं, पण मग आपल्या मनाची शंका निघून जाण्यासाठी थोडंसं चाळून घेतलं. आता बाकीचं तर म्हटलं उद्या चाळूयात, आता पाहिजे तेवढं काम होईल तितकं करून घेऊया. तर बेसन पीठ घ्यायचं, त्यानंतर कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा, कोथिंबीर पण एकदम बारीक कट करून घ्यायची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा. ही बेसन पिठाची पोळी ना एकदम छान लागते, फक्त कमी गॅसवरती दहा एक मिनटं लागतात आपल्याला त्याला शिजवून द्यायला, म्हणजे कांद्यामुळे ते थोडंसं साईजला जाड होतं. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, मीठ आणि लसूण याचा थोडासा असा ठेचा करून घातला तरी चालेल. पाणी घालून पातळ जरी दळलं तरी पण चांगलं होतं. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घालते, थोडासा सोडा घालायचा, तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा ओवा घालायचा आणि कमी गॅसवरती याला मस्त शिजून द्यायचं. खूप छान लागते ही पोळी. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. मला तर एवढी आवडायला लागली होती ना माझ्या मैत्रिणीच्या डब्यावर खाल्ल्यापासून, माझी मम्मी पण त्यानंतर मला कंटिन्यू डब्यावरती द्यायला लागली. तर चला बेसन पिठाची पोळी झाली आणि त्यानंतर मग पटकन अशा एखाद्या दोन चपाती पण करून घेते, जेणेकरून तो पोटभर जेवून जाईल.
झाली तुमची बॅग भरून?
हा, झालीच, पुढे राहिली.
एक दोन ड्रेस न्यायचे फक्त, एवढे कशाला?
हम्म, दोन तीनच चालवले.
आता चाललाय फक्त शनिवार रविवार असला की लगेच घरी पळायचं एवढंच तो करतो. तर आता आवरलंय आणि चाललाय लवकर, ऑफिसमधून आलाय तर त्याला मी आता जेवायला देते. आता बेसन पिठाची पोळीची साईज मी एवढी मोठी बनवली का तुम्हाला जर दाखवली तुम्ही हसता, आणि त्यापेक्षा मग डायरेक्ट त्याला ताटामध्ये देते, मग तुम्हाला दाखवते. आणि आता एक पोळी बनवून घेते आणि मग त्याला वाढून देते. या एका पोळीच्या दोन पोळ्या झाल्या असत्या, पण त्याला जायला थोडासा उशीर होत होता आणि त्याला जर बस निघून गेली आत्ताची तर मग परत संध्याकाळी खूप उशिरा बस भेटली असती. त्यापेक्षा म्हटलं चला दोन याची एकच मस्त तवा भरून पोळी करूया आणि त्याला पटकन एखाद्या दोन चपाती करून देऊया, जेणेकरून तो पोटभर जेवून जाईल. ह्यावेळेस ना माझी पण इच्छा होती की आपण घरी जाऊयात, पण ते मोडले की नाही मला सुट्टी नाही आहे, एकच दिवस सुट्टी आहे संडेची, त्यामुळं जाणं काही पॉसिबल नाही आहे. तसं तर मला प्रत्येक वेळेस नाही वाटत की घरी जावं, पण ह्यावेळेस काय झालं होतं काय माहिती, माझी इच्छा होती की ह्यावेळेस आपण शनिवार रविवार घरी जाऊया, पण काही पॉसिबल झालं नाही. म्हणून भैयाला म्हटलं निदान तू तरी जा, माझं जाणं नाही झालं तर. आता श्रावला घेऊन बसने जायचं म्हटलं ना ते खूप मोठं टास्क आहे. एकदा दोनदा मी गेले पण होते भैयासोबत, पण तिने पूर्ण बसमध्ये त्याला उभं केलं होतं, त्यामुळं मग आता रिस्क घ्यायला ना नको वाटते. आणि त्यात पावसाचं वातावरण पण आहे, त्यामुळं मग तो प्लॅन थोडासा स्किप केला. मे बी पुढच्या सॅटर्डे संडेला आम्ही घरी जाऊ असा काहीतरी प्लॅनिंग करू. आणि इथं मस्त गरमागरम पोळ्या पण माझ्या झाल्या आहेत. श्रावला उठवायच्या आधी गुपचूप केक खाऊन जातोय, जेणेकरून श्राव उठू नये आणि रडू नये म्हणून. का तिच्यापासून लपून खातो रे?
खाली खायची.
<laughs> तिले वादी वादी खायची का खायची खाई खायची आहे मामा.
खायची. हम्म, म्हणून खाऊन घेतोय मामा. कुठे आहे ती? आली का?
झोपलेली, नको उठू तिला. श्रावा, मामा घरी चालला आजी बाबाकडं. आजी बाबा का चालला तो? काय देऊ? पेन देऊ का? दे तू, तू दे पेन दे मामाला. मामाला म्हणा जपून जा, जपून या. पप्पाची नाही आहे, मामाची आहे.
चला बाय. हे पण घेऊन घेऊ का? Thank you. हे चावी या गाडीची, तुला फिरायला जायला.
Thank you.
तुला चावी लावू द्या फिरायला जायला.
बस भेटल्यावरती कॉल करा,
हम्म, चालेल चालेल.
लवकर जा. आणि नाहीच बस भेटली तर रिटर्न ये.
हम्म, भेटून जाईल. शूज कोण घेत नाही का?
हम्म.
रुमाल राहिला, रुमाल एक आमच्या पॅन्टचा एक शूज असा.
चल मामाला रुमाल आणू आपण.
रुमाल आणजे, एक रुमाल दे.
चल पिला, चल चल चल, रुमाल नाही दे मामाला. असे पळून पळून जाता का रुमाल न्यायला? कुठे आहे रुमाल? त्याच्यात आहे का? शरक शरक आई रुमाल देईन तुला. मामाला घेऊन जा, धर देऊन ये मामाला.
Thank you. Thank you Shravan.
छान छान.
Thank you.
श्रावा, मामा गेला का ग? मामा गेला का? दादा आहे, दादा आहे ना. श्रावसाठी म्हटलं आता शेवयाची खीर बनवून घेऊया आपण. ती काही दुसऱ्या लवकर खात नाही आणि दुपारचा टाइम आहे. सकाळी तिला भाजी पोळी दिली होती मी, पण आता दुपारच्या टायमिंगमध्ये म्हटलं शेवयाची पटकन बनवणारी अशी खीर बनवून घेते. ओ हा, आणि माझ्या बाळाकडे ड्रायफ्रूटची पावडर आहे. ओके. आता मी स्वतःसाठी तर काही खायला बनवत नव्हते पहिल्यांदा, पण जेव्हापासून श्राव झाली ना तेव्हापासून मला कंटिन्यू दिवसातून एक दोन वेळेस ना गरमागरम काहीतरी बनवावं लागतं तिच्यासाठी. तर आता शेवया भाजलेल्या होत्या, म्हटलं चला शेवयाचा भातच तिला करून देते मी. निम्मं पाणी आणि निम्मं दूध घातलं ना तर जास्त कॉन्सन्ट्रेटेड नाही होत आणि मग छान लागतात. सो त्यात तिच्यासाठी मी तसंच बनवत असते. त्यामध्ये एक ड्रायफ्रूटची पावडरचा एखादा चमचा, त्यानंतर थोडीशी विलायची पावडर, मीठ आणि साखर एवढं टाकून मस्त असं शिजवून घ्यायचं. पाच मिनिटामध्ये ना खूप छान शिजल्या पण जातं आणि टेस्टी पण लागतो तो भात. तुम्ही पण लहान मुलांना ट्राय करू शकता किंवा आमच्या घरामध्ये ते लहान मुलांपेक्षाही एक लहान आहे तो म्हणजे भैया, त्याला पण तो शेवायचा भात एवढा आवडतो का बस. पण आता तो गेला आहे ऑलरेडी, त्यामुळं मग काही त्याला भात नाही देते. हिला मस्त भात वगैरे खाऊ घालते आता. काय ग?
Bye, Chuchu.
चू चू बाय बाय चू
Bye, Chu.
Bye चू चू इकडे बघ ना.
Bye.
चिव चिव चिमणी काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाना, छान आहे बर, छान आहे बर, ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे, त्यात काय मोठे, इकडे बघ, त्यात काय मोठे बांधूया घरटे, त्यात काय मोठे बांधूया घर. कुठे भेटलाय?
दुकानात.
उकडून द्यायचं असं काय खाऊ? अंडा मी देऊन नाही देणार. कशाला आणलं?
बरं खाऊ.
Cut to day two. तर आज सकाळी सकाळी ते अंडं घेऊन आले आणि म्हणे की मी श्रावला खाऊ घालणार आहे. तसं पण आपण सगळं व्हेजिटेरियन खाऊ घालतो तिला आणि ती बऱ्याचशा गोष्टी खात नाही, तर जाऊ दे तिच्या पोटामध्ये काहीतरी प्रोटीन वगैरे. तर म्हटलं चला तुमची इच्छा आहे तर घाला खाऊ. मी काही बोलले नाही जास्त. तर त्यांनी ते उकडलं त्यांच्या हाताने, त्यानंतर सोललं, त्यामध्ये मीठ टाकलं, तिला ते खाऊ घालायचा प्रयत्न केला, पनीर आहे पनीर आहे म्हणून. त्या पोरीने एक घासही त्याचा खाल्ला नाही आणि एक जबरदस्ती खाऊ घातला तर तो पण तिने थुकून टाकला. तर असं काहीसं झालं. माझी पण इच्छा पूर्ण झाली आणि त्यांची पण इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर आम्ही भाजीपाला आणायला गेलो, थोडासाच आणायचा होता, सो भाजीपाला वगैरे घेऊन आलो. आणि आमचे तुळशीचं रोप ना अचानक जळायला लागलेले होते, म्हणून म्हटलं चला नवीन रोपं घेऊन येऊयात. चार पाच रोपं घेऊन आले आणि तेच इथं लावून घेतोय आता.
एकत्र आले का मग ते सारे होऊन.
किंवा पावसाने पण हे झालं असेल खराब.
हम्म, जास्त पाणी. बापरे, तिन्ही भारी.
यातच लावा ना.
सगळे लावतो रे.
एकत्र लावून काय उपयोग आहे तुम्ही वेगवेगळे लावले.
मी तर एकत्रच लावत होते. किती आणले? हे पण आहे ना थोडंसं जायला लागलंय, पण चांगलं फुटलेलं आहे.
हम्म, हे ना.
आत्ता लावलं ते. हा
हम्म, ते खाली पोकळ आहे मात्र त्यातलं निवार आहे.
हे आत्ता टाकली होती, आत्ता लावली होती हो.
है ना? हम्म. हम्म, ठीक आहे. चल.
पॅक केलं ना.
हम्म, चल पाणी वाजता.
काय काय खाऊ आणलं बघ बरं आपण. काय काय खाऊ ये? डांगर हळूच हळूच काढ ना बाबा, हळूच काढायचा असतो.
हा.
ती फ्रॉक जरा जास्त मोठी होईल असं नाही वाटत का तुम्हाला?
चिवची आहे. चिवची आहे.
पप्पांनी चिवला फ्रॉक घातली.
हम्म? आ? शावा? पिया? आई?
तर आम्ही आलो आता भाजीपाला घेऊन. सकाळीच गेलो होतो, आज जरा लवकर लवकर आवरलं. इडली आणि चटणी बनवली, पटकन नाश्ता केला आणि आज सुट्टी आहे म्हटलं. तर कसला आवाज येतोय थांबा एक मिनिट. श्रावा तो पण फ्रीजमध्ये आपलं भरून घेऊयात सगळा. आणि त्यांच्याकडं दळण दिलंय दळायला, म्हटलं गव्हाचं पीठ संपलं होतं तर ते तुम्ही घेऊन या, तोपर्यंत मग मी घरचं काम आवरून घेते. तर चला आता आणलेला भाजीपाला काय काय आणलाय दाखवते आणि तो पण पटकन भरून घेते. काढली कशाला? थांब थांब घाल. चल भाजीपाला आण इकडं, पिशवी आण, पिशवी आण, पिशवी आण, पिशवी आण, सगळी आण, सगळी आण. नाही ते आण ना, तेवढी पिशवी आण ना. श्रावा तेवढी पिशवी इकडं आण ना.
लहान मुलांना जी गोष्ट आवडते तीच फक्त ते बॅगमधून बाहेर काढतात. तर तिला आहे ना ती एक घासणी आणली होती मी, ती आवडली, ती तेवढीच घेऊन फिरत होती आणि ती पण माझ्याकडून आहे ना उघडून घेतली आणि खेळती त्याच्यासोबत. तोपर्यंत इकडं माझा भाजीपाला भरून होईल. आज काही इच्छा नाही माझी मेथीची भाजी कोथिंबीर निवडायची, तर ती तशीच आहे तशी फ्रीजमध्ये ठेवूया आणि उद्या निवांत मग दुपारच्या टायमिंगला आपण निवडूया. तर सपोज त्यांना सुट्टी असली तर मग असं वाटतं आपण पण जाऊ द्या, आजचं काम उद्या करूया, असं माझं तरी असतं. तुमचं कसं असतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता फ्रीजमधले जे टिफिन होते ना ते मी आधीच घासून वगैरे ठेवले होते सुकून. आदल्या दिवशी शनिवारीच मी हे काम करून घेत असते, जेणेकरून मग रविवारी आणलेला भाजीपाला पटकन असा भरला जातो आणि फ्रीजमध्ये पण जात होतो. नाहीतर मग आल्यानंतर ते फ्रीज साफ करा, त्यानंतर त्यामध्ये भाजीपाला भरा, ते सुकवायला वगैरे खूप टाईम जातो. त्यापेक्षा मग असं इन्स्टंट होतं. सो या प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर भाजीपाला ह्यावेळेस काही जास्त आणायचा नव्हता मला, फक्त भेंडी, मेथीची भाजी आणि आम्हाला आवडतं तो कोथिंबीर वगैरे, ज्या चार पाच गोष्टी आवडतात ना त्याच काही त्या फक्त घेऊन यायच्या होत्या.
त्या घेऊन आले. सकाळी सकाळी भाजीपाला भरपूर महाग असतो, तसं मग संध्याकाळी जर गेलं ना तर भाजीपाला बऱ्यापैकी स्वस्त होऊन जातो. पण संध्याकाळी जायला प्रॉब्लेम आहे की एक अचानक पाऊस चालू होतो, पाऊस जर आला तर मग भाजीपाला पण राहतो, सगळाच राहतो, स्वस्त नाही भेटत आणि महाग नाही भेटत, एक जायचंच कसं हा मोठा इश्यू होऊन जातो. आता संध्याकाळी भैया येणार आहे, पण भैयाला यायला जवळजवळ आठ वाजेल आणि मग श्राऊला ठेवून कुठं जाणार, त्यापेक्षा म्हटलं चला सकाळी ना श्राऊसोबत जाऊया आणि मग भाजीपाला घेऊन येऊया. आणि थोडंसं सामान आणायचं असलं का श्राऊला घेऊन जायला पण काही प्रॉब्लेम वाटत नाही. तिच्या तिकडं मस्त खेळायचं काम चालू आहे, तोपर्यंत इकडं माझं पण काम आवरतंय. आणि त्यांना सांगितलं होतं की ज्वारीचं पीठ पण एखादा किलो घेऊन या आपल्याला विकत. ज्वारी फक्त त्यांना आवडते आणि मग त्यांच्या एकट्यांसाठी दळून आणायचं म्हटलं की ते जास्त कमी आणल्या जाते आणि ते पीठ संपत नाही. एकतर बाजरीचं पण असतं, ज्वारीचं पण असतं आणि त्यानंतर गव्हाचं पण असतं. आता प्रत्येकाला वेगवेगळं करायचं म्हटलं ना तर मग ते पीठच जास्त होऊन जातात आणि ते काही संपत नाही. आता बाजरी मला आवडते, गव्हाचं भैयाला आवडतं आणि त्यांना ज्वारीचं आवडतं. आणि मी बऱ्यापैकी ना ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ हे फ्रीजमध्येच ठेवत असते, जेणेकरून ते खराब होत नाही. त्यानंतर फ्रीज आवरतच होते, त्यात बघितलं की मिरच्या आपल्या बऱ्यापैकी ना पिकल्या आहेत, तर म्हटलं चला आता ज्या पिकलेल्या आहेत ना त्या तरी ॲटलिस्ट आपण निवडून घेऊया, म्हणजे उद्याचं एक काम आपलं आजचंच कमी होऊन जाईल आणि उद्या मग आपल्याला काम थोडं असेल.
पीठ आणलं आणलं पीठ सांडवावं लागतं ना हो, मग आम्ही सांडवलं थोडंसं. त्या दिवशीची पाणीपुरी जास्त छान लागली म्हणून म्हटलं चला आज परत पाणीपुरी पार्टी करू आपण.
हम्म.
खाऊ किती खाऊ आणला, दूध पण आणलं.
हा. हम्म.
श्राऊ चला आपण पाणीपुरी खाऊ. काय रे कढीपत्ता,
थोडी वाटतं.
तू फक्त पुरी खायची श्राऊ बर का, तू फक्त पुरी खायची आणि आम्ही बाकीचं खाणार आहे.
हम्म, तुला
यात काय भेळ आहे का?
हम्म, लाडू लाडू.
हरवलं रे,
आमचं फुलं हलवलं फुलं आहे ग. इकडे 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 बघ, इकडे तिकडे नसतं बघत.
सापडलं का? सापडलं.
हलवलं. चंपा चंपाची आता,
तिने ना कॉट खाली घातला, अरे तिने बोटाने घातला तिच्या,
चंपाची आता, चंपाची.
आणि त्यालाच ती बॉल म्हणती.
हम्म. चल तू दुसरं घे.
दुसरं कुठून?
दोन चार दिवसापूर्वी केली होती तशीच आज परत पाणीपुरीची पार्टी करतोय. चला आम्ही पाणीपुरी खातो, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.